Vasai Vikas लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. गणेशोत्सवाचे औचित्य साधत जिजाऊ संस्थेच्या वतीने पाच मोफत रुग्णवाहिकांचे लोकार्पण. जिजाऊ संस्था आपल्या कुटुंबाप्रमाणे आपली काळजी घेईल, निलेश सांबरे. गणेशोत्सवाचे औचित्य साधत जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने दुर्गम भागात असलेल्या गोरगरीब जनतेच्या आरोग्य सेवेच्या दृष्टीने ठाणेसह पालघर जिल्ह्यातील विविध भागात पाच मोफत रुग्णवाहिकांचे लोकार्पण आज जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांच्या हस्ते झळपोली येथे पार पडलेल्या कार्यक्रमात करण्यात आले. जिजाऊ संस्था ही गेली पंधरा वर्षे आरोग्य, शिक्षण, रोजगार, महिला सक्षमीकरण आणि शेती या विषयांवर कोकणातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या पाच जिल्ह्यात स्वखर्चाने मोफत उपक्रम राबवत समाजसेवा करत आहेत. शासन करेल तेव्हा करेल, पण समाजाचे एक घटक म्हणून समाजासाठी योगदान देणे हे आपले देखील कर्तव्य आहे. म्हणूनच जिजाऊ संस्था जिथे तिथे शक्य आहे तिथे तिथे पोहोचून आपले सामाजिक कर्तव्य पार पाडत आहे. याच अनुषंगाने आज कल्याण तालुक्यासाठी दोन, कसारा येथे एक, जव्हार येथे एक आणि पालघर सफाळे नालासोपारा येथे एक अशा पाच मोफत रुग्णवाहिकांचे लोकार्पण जिजाऊ संस्थेच्या वतीने करण्यात आल्याचे यावेळी जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांनी कार्यक्रमाप्रसंगी बोलताना सांगितले. पालघर तसेच ठाणे जिल्ह्यातल्या दुर्गम भागात जिजाऊ संस्थेच्या वतीने देण्यात आलेल्या मोफत रुग्णवाहिका या गरीबातल्या गरीब रुग्णांकडून एकही रुपया न घेता सेवा पुरवतील, असे देखील यावेळी सांबरे यांनी सांगितले. याआधीही एकवीस रुग्णवाहिका जिजाऊ संस्थेच्या वतीने धुळे जिल्हा तसेच कोकणभर समाज समाजाच्या सेवेसाठी देण्यात आलेल्या आहेत. यात आणखी पाच रुग्णवाहिका आज समाजासाठी मोफत लोकार्पण करण्यात आलेल्या आहेत. एकूण सव्वीस रुग्णवाहिका या जिथे जिथे समाजाच्या सेवेसाठी गरज पडेल तिथे तिथे पुरवण्यात येतील. त्याचबरोबर जिजाऊ संस्थेशी संपर्क केल्यानंतर संस्थेच्या श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालयात गरजू रुग्णांना मोफत उपचार मिळतील, तसेच गरज पडल्यास शासकीय रुग्णालयातही जिजाऊकडून उपचार मिळ मिळवून देण्यासाठी जिजाऊचे स्वयंसेवक आपल्या मदतीला असतील, असे सांबरे यांनी यावेळी आश्वासित केले. उपचारासाठी लाखो रुपयांची बिले भरण्याकरिता हतबल न होता जिजाऊ संस्थेचे सहकार्य घ्या, ही संस्था आपल्या कुटुंबाप्रमाणे आपली काळजी घेईल, असे आवाहन सांबरे यांनी नागरिकांना या निमित्ताने केले आहे.